काही वेगळं वेगळं करत नाहीये, आपला जो अधिकार आहे तो करतोय. आणि ज्यांना इंग्रजी समजत असेल त्यांना फक्त मी चार ओळी वाचून दाखवतो, त्याच्यानंतर मी मराठीतही ते सांगतो. In the special session of Tamil Nadu Legislative Assembly held on ninth November nineteen ninety-three, it has been unanimously resolved to call upon the central government to take steps immediately to bring a suitable amendment to the Constitution of India as the enable the government of Tamil Nadu to continue its policy of sixty-nine percent reservation. किती? एकोणसत्तर टक्के रिझर्वेशन. कुठं आहे? तामिळनाडूमध्ये आजही एकोणसत्तर टक्के रिझर्वेशन आरक्षण हे आता सुद्धा अवेलेबल आहे. आणि हे कुणी करायला लावलंय? तामिळनाडूच्या विधानसभेनं स्पेशल अधिवेशन बोलवलं, विशेष अधिवेशन बोलवलं आणि त्या विशेष अधिवेशनामध्ये त्यांनी कायदा पास केला आणि त्या तो कायदा पास केल्यानंतर त्याची मीटिंग केंद्र शासनामध्ये झाली, सेंट्रल गव्हर्नमेंटला. आणि सेंट्रल गव्हर्नमेंटला त्यांनी असं सूचित केलं की आमच्या राज्यामधली परिस्थिती ही विशेष आहे, हा आर्थिकदृष्ट्या आमच्याकडे जास्त मागासवर्गीय आहेत आणि त्यांच्यासाठी आम्हाला आमचं आरक्षण जरी सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं असलं एकोणपन्नास टक्क्याच्या वर नेऊ शकत नाही, तरी आम्हाला एकोणसत्तर टक्के आरक्षण पाहिजे. आणि त्या तमिळनाडूमध्ये अवेलेबल आहे, आपल्यात का नाही? इतका मराठा समाजाची स्ट्रॉंग लॉबी आहे. आणि मला वाटतं की आता इकडे सगळी ज्येष्ठ मंडळी आहेत, मी अतिशय लहान आहे तुमच्या सगळ्यांसमोर, तरी मला वाटतंय की आपण अतिशय योग्य मार्गाने चाललेलो आहोत. सगळ्यांनी घरातनं बाहेर पडायचं आणि नऊ ऑगस्टला क्रांती दिनाच्या दिवशी मूक मोर्चाद्वारे क्रांती कशी असते हे महाराष्ट्राला नाही, देशाला नाही, अख्ख्या जगाला दाखवून द्यायचं आणि आपण ते दाखवून देऊ असा मला अभिमान वाटतो. आपण सर्वांनी यावं, आपण सर्वांनी पुन्हा एकदा उमेदीने उभं राहावं आणि त्या त्या ठिकाणी ज्या ज्या काही लिगल गोष्टी आहेत, कायद्याच्या संदर्भातल्या ज्या काही गोष्टी आहेत, त्या आम्ही आमचे सगळे मित्रमंडळी सगळे आम्ही तयार करायला तयार आहोत. ज्या काही तिथं लागतील ते सगळे आपण करू आणि आपण पुन्हा एकदा जोमानं उभं राहू. एवढंच मी तुम्हाला सगळ्यांना अभिवादन करतो, विनंती करतो, आपण याल.